ते प्रश्न सोडवण्यासाठी माझी सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी यशस्वी झाले आणि जे जे ह्या तालुक्यातील गट असतील नेते ने मंडळी असतील जे पदाधिकारी असतील सर्वांनी एक सोबर माणूस ह्या तालुक्याला पाहिजे तालुक्याचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि त्यामुळे निश्चितच सर्व नेते मंडळी या ठिकाणी एकत्रित आली त्यात शिवसेना पक्ष असेल भारतीय जनता पार्टी असेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल आर पी आय युतीचे एवढे गट होते त्यांना सर्वांना बरोबर घेऊन आपण ही निवडणूक लढवली आणि पहिल्या दिवसापासूनच त्या ठिकाणी मला माहिती होतं खरं तर ही निवडणूक लढवण्याची माझी इच्छा नव्हती मी हा माझा प्रश्न होता की तुम्ही निवडणूक लढवणार नाही चित्र होतं नेत्यांना त्या ठिकाणी सामोर आलो होतो चार महिन्यापूर्वी का माझी निवडणूक लढवण्याची मानसिकता नाही हे मी स्वतः सांगितलं होतं परंतु नेत्यांनी सांगितलं लढवा लागेल लाग त्यांनी लाग वेगवेगळ्या लाग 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 ला आक्षेप त्या ठिकाणी घेतले का पक्ष कुठल्यामुळे हा निवडणूक लढतो का नाही लढतो अशा पद्धतीने त्यांना लोकांनी सांगितलं गेलं म्हटलं ज्या टायमाला एकदा निर्णय घेतला आणि आपण अजितदादांबरोबर त्या ठिकाणी जाण्याचं साहेबांनी सांगितलं सर्व तालुक्यातील जिल्ह्यातील नेते मंडळी एकत्र आले आणि ते विकासासाठी एकत्र आलेले शेवटी आमदार म्हणून निवडून गेल्यानंतर लोकांच्या अपेक्षा असत्या का त्या तालुक्याचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे आणि ज्या टायमाला आपण ही निवडणूक लढवायला जेव्हा दादांनी आम्हाला बोलून घेतलं त्या ठिकाणी साठी निवडणूक लढवायच लागेल त्याच दिवशी तुम्हाला मन ठरवलं की आपला म्हणजे कमीत कमी पंचवीस हजार मतांच्या पुढे निवडून त्याच पद्धतीने आज तीस हजार मतांपर्यंत या ठिकाणी पडलो या तालुक्यातील जनतेचे तो खुपरून या ठिकाणी व्यक्त करतो अशाच पद्धतीने तुम्ही पुढच्या काळात तालुक्याने जनतेने सहकार्य करा जे जे काम असते ते ते काम निश्चित पूर्ण सलग नाही पण ब्रेक नंतर तुम्ही तिसरा आमदार होत आहे विनायक दादा नंतर मी पाठला मतदारसंघ येण्याचं मंत्रिपदासाठी मंत्रिपदासाठी येई गोष्ट सर्व नेते मंडळी ठरली मला कुठलीच त्या ठिकाणी अपेक्षा नाही या तालुक्यातील जनतेचा कौल हा खूप महत्वाचा असतो शेवटी आमदार असणं काय मंत्री असणं काय शेवटी तालुक्यातले काम झाले था था था। त्या कामासाठी नेते जो निर्णय घेतला तो निर्णय घेतला निफाडचं आगामी राजकारण राष्ट्रवादी आणि भाजप सोबत असेल का राजकारणामध्ये माहिती म्हणूनच वरचं राजकारण चालतं पद्धती खालचं राजकारण चालतं माहिती म्हणून आपल्याला या तालुक्यातलं राजकारण त्या ठिकाणी करायचं आहे निफाडचं भविष्यातलं विकास कामाचं विजन काय तुमचं जे जे काम प्रलंबित असतील सर्व काम आपण त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पण एक दोन तीन काम आपले सर्वात महत्वाचा शिवसृष्टीचा जो पुतळा आहे पाच कोटी रुपये त्या ठिकाणी येऊन पडले आणि त्या ठिकाणी आपल्याला पूर्ण करू शकलो नाही त्याची खंत निश्चित माझ्या मनामध्ये होती अजूनही आता क्रीडा संकुल आहे त्या ठिकाणी खूप मोठं संकुल जवळ त्याला पण आपले पैसे आले जागा नावावर झालेले अजून जे कामं असतील ते कामं निश्चित पुढच्या पाच वर्षात दादानी तीन हजार कोटीचं प्रॉमिस केलं मतदारसंघाला काहीच नाही पैसा तिजो आपल्याला खर्च कुठं करायचा हा मोठा प्रश्न आहे मी भाषणामध्ये पण सांगितलं शासनाच्या माध्यमातून काय काय करता येईल की त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे त्या ठिकाणी जो कारखाना ऑलरेडी कोणी चालवायला घेतलेला आहे तो चालू एनडीसी बँकेने हिमत गोडसी आणि ठिकाणी चालवायला घेतलेला असल्यामुळे त्यांचा पंचवीस वर्षाचा करार त्या ठिकाणी झालेला आहे एक कारखाना मी चालवत असताना त्या ठिकाणी त्यांना रिस्टर्ब करणं बरोबर आहे पण त्यांना जर काही मदत लागणार असेल तर निश्चित महादेवी सरकार त्या ठिकाणी करेल म्हणजे तो सर म्हणून सांगितलं महादेवी सरकार करेल ना आपल्या विरोधात असते ते उमेदवारचे होते त्यांच्या फक्त याच्यामध्ये त्यांच्या गावामध्ये तुम्हाला लीड भेटलेली आहे त्या बहुधर्मा नाही त्या गावामध्ये दोन वर्षापासूनच जी विकास कामं आपण केली ती कामं खूप महत्त्वाची होती दोन तीन प्रश्न अतिशय महत्त्वाचे पाण्याचा प्रश्न होता की गेल्या सात आठ वर्षापासून अडचणीत होता पण गेल्यानंतर त्या गावांना सात सात आठ आठ दिवस पाणी मिळत नव्हतं आता आम्ही प्रचार करत असताना पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे एक घंटाचा प्रकल्प उदरमधला तो खूप महत्त्वाचा आहे त्या ठिकाणी आपण सहित केलं जागा पण बघितली म्हणजे जागा काही ऑब्जेक्शन जा आल्यामुळे त्या ठिकाणी मिळू शकले नाही ते पण भविष्यात तो प्रश्न सोडवण्याचा आपण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे आणि जनतेच्या मनामध्ये जनतेच्या मनातला आमदार ही अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती पिंपळगाव असेल ओझर असेल निपाड असेल मोठे गावं होती सांदूर्वी असेल या गावाने खूप मी ठिकाणी दिलेलं आहे मी जनतेबरोबर आहे जोपर्यंत दिली बनकरांच्या शिरामध्ये श्वास असेल तोपर्यंत ह्या जनतेची सेवा करीत राहील एवढीच भाई आपल्या सर्व पत्रकार बांधवाने पराभव झाले ते सलग दोन विजय काय भावना आहे तुमच्या एकच सांगितलं जनतेच्या मनामध्ये काय असते ही जनता दाखवून दिली असते या निवडणूक निवडणूक लढत असताना काल परवा तुम्हाला माहित असेल की विरोधकांनी त्यांनी काय काय गोष्टी केल्या काही बॅरेट पेपरची काही काय म्हणतो स्क्रीन छापून ठेवली काहींनी गुलाल आणून ठेवला पण ढोलताशा लावून ठेवली आम्ही काहीच केलं नाही जोपर्यंत बारा फेरी होत नाही तोपर्यंत आपल्याला काही काय फेरावर आकडेवारी आहे त्यावेळेला आपण गुलांच्या उडला भंडार उघडला आणि